सर भुसाळकरांना आपण काय आवाहन करणार नव नवदुर्गा उत्सव निमित्त आजपासून भुसावळ शहरामध्ये दुर्गा उत्सवाची स्थापना होत आहे दुर्गा उत्सव सुरू होत आहे येणाऱ्या पुढील दहा दिवसामध्ये राजदांड्याचे कार्यक्रम असतील देवीची स्थापना त्याची पूजन अशा प्रकारचे विविध कार्यक्रम भुसावळ शहरामध्ये होणार आहे तर मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण जे पोलिसांकडून निर्देश देण्यात येतील त्या निर्देशांचं पालन करावं राजदांडियाच्या या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे देखील जे आयोजक आहेत त्यांना लावण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये तरुण मुलं जे आहेत त्यांना देखील आव्हान आहे की आपण हे कार्यक्रम बघताना तेही बेकायदेशीर कृती करू नयेत जेणेकरून की कोणालाही त्रास होईल आणि महिला मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर येत असतात तर त्या अनुषंगाने पोलिसांनी देखील बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे आणि जर कुठेही अनुचित प्रकार घडला तर संबंधित पोलिस स्टेशन प्रभारी अधिकारी असतील त्या ठिकाणी असलेले आमचे अंमलदार असतील यांना तात्काळ सूचना देण्यात यावं आणि कोणी या उत्सवामध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी पोलिसांकडून सगळ्यांना सूचना आहे तरी हा उत्सव सगळ्यांनी आनंदाने आणि चांगल्या रीतीने साजरा करावा सगळ्या भुसाळकरांना दुर्गा उत्सवाच्या खूप शुभेच्छा